सिडकोच्या कामटवाडे परिसरात घरफोडी होऊन सुमारे पस्तीस तोळे सोने चांदीच्या दागिन्यासह अडीच लाख रुपये चोरट्याने लंपास केले आहे. फिर्यादी सुरेश अरविंद सोनवणे, राहणार योगेश्वर संकुल, कामटवाडे शिवार, सिडको. ही वृद्ध महिला एकटीच राहते. दरम्यान ही महिला एक मे रोजी मालेगाव येथे काही कामानिमित्त मुलासह गेली होती. ही संधी साधून अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप व कडीकोंडा तोडून कशाच्या तरी साह्याने तोडून घरात प्रवेश केला. यावेळी घरातील कपाटात असलेले पाच तोळे वजनाची दीड लाख रुपये किमतीची सोन्याची पोत, एक लाख वीस हजार रुपये किमतीची चार तोळे वजनाची सोन्याची पोत, दोन तोळे वजनाचा साठ हजार रुपयाच्या किमतीचा सोन्याचा नेकलेस, पावणे चार तोळ्याचा एक लाख दहा हजार रुपये किमतीचा चप्पल हार, तीन तोळे वजनाच्या नव्वद हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या, दोन तोळे वजनाच्या एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या साखळ्या, चार तोळे वजनाची एक लाख वीस हजार रुपये किमतीची एक सोन्याची साखळी, अर्धा तोळे वजनाचे पंधरा हजार रुपये किमतीचे कानातले झुबे, तीन ग्रॅम वजनाच्या नऊ हजार रुपये किमतीच्या रिंगा, प्रत्येकी अडीच तोळे वजनाच्या पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या तीन सोन्याच्या अंगठ्या, दोन ग्रॅम वजनाची सहा हजार रुपये किमतीची सोन्याची नथ, नऊ ग्रॅम वजनाचे सत्तावीस हजार रुपये किमतीचे मणिमंगळसूत्र, पाच ग्रॅम वजनाचे पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे मणी, दीड ते दोन किलो वजनाचा देवाचा चांदीचा साज व भांडे, सुमारे एक लाख पन्नास हजार रुपये व दोन लाख पन्नास हजार रुपये रुपयांची रोख रक्कम असा एकूण तेरा लाख सतरा हजार रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्याने घरफोडी करून चोरून नेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोंदळे हे करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, सिडको.